नाव सांगा बाबा तुमचं.
भास्कर गंगाधर जगताप.
बरं, कुठून आले?
दावरवाडी.
बरं, काय झालं होतं तुम्हाला?
नागिन झालं म्हणते.
बरं.
ते काही आता ते आपल्याला काय समजतं, पण इलाज केला.
बरं, असं पूर्ण असं चेहऱ्याचं दुखत होता?
हां.
हां, चेहऱ्याचं पॅरालिसिस झाला होता?
हा, इथं इथं कपाळावर.
बरं. हां, कपाळ पूर्ण असं बधीर झालं होतं.
मग ते पूर्ण सगळं ते मग अर्धा अर्धा भाग.
अर्धा भागच बधीर झाला होता सगळा.
डावाकडचा भाग लगे शेंडीपासून तर थेट लगे नाकाच्या शेंडापर्यंत त्रास होत होता. जास्त म्हणजे आग जास्त व्हायची.
हां, एका बाजूचे सगळे आग व्हायची चेहऱ्याचे.
हा. पुष्कळ प्रयत्न केला पण काही म्हणजे असा फरक नाही पडला. पडला थोडाफार, पण तितका पुरता तात्पुरता.
बरं.
मलम लावलं का तेल लावलं, काही लावलं, पण तात्पुरता घंटा 2 घंटे बस.
बरं, आता आपल्या जनसेवा आरोग्य पॅरालिसिस सेंटरमध्ये आपण जे उपचार केले तुमच्यावर, ते कसे वाटले तुम्हाला?
हा, बरं आहे. ते आग कमी झाली. फक्त एक दिवस परवा दिवशी ठणक आली, पण आग नव्हती. बाकी मग काही नाही, आग कमी झाली तर तेल तेल दिलं तुम्ही लावायला. दोन टाइम तेल लावतो.
बरं, आता ठणक वगैरे सगळे कमी झाले, आग पण कमी झाले.
हा, आग कमी झाली आता.
बरं, आता तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगाल तुम्ही?
हां, कोणाला?
तुमच्यासारख्या पेशंटला.
हा, पेशंटला बरोबर आहे, तुम्ही इथं येऊन जा, चौकशी करा. ते सांगत आहेत काय काही नाही, इलाज होईन का नाही होईन असं सांगत आहेत. असं आपण बाकी केलं का काही सांगत नव्हते, नुसतं इलाज करायचे, इलाज करायचे बस, पण सांगत नव्हते फरक पडला का इथून पुढं काय करायचं किंवा दुसऱ्या डॉक्टरकडे जा, असं काही सांगत नव्हते. मग आता मग फिरून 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 आता चौकून आलो फिरून. आता पैठण झालं, पाचोड झालं, औरंगाबाद झालं. हा, आता हे आमचं पण जुना दवाखाना आहे. पण दवाखाना बदलला आम्हाला माहीत नाही. आम्ही 2-3 दिवस हायस्कूलमध्येच गेलो आणि मग एक दिवस फोन केला तुमच्या मोबाईलवर, तर डॉक्टर म्हणे आमचा दवाखाना बदलला म्हणे, कमानीपाशीच आहे, कन्या शाळेपाशी. मग आम्ही इथं आलो.
खूप ठिकाणी फिरून फिरून आले मग, खूप उपचार घेतले.
हां हां.
बरं, ठीक. आता तुम्ही समाधानी आहे?
हां.
बरं, ठीक. धन्यवाद.